असं सांगतात ना की भगवान प्रभू रामचंद्राची राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. सगळा विधी करण्यासाठी तिथे जोडपं बसवलेलं होतं. का? कारण जोडीचीच पूजा भगवंताला मान्य आहे. आणि कारण लोक सांगतात की मोदीजी पण त्या ठिकाणी आले होते, पण ते पूजेला बसले नव्हते, फक्त त्यांनी पूजन केलं, पण पूजेला विधीला ते बसले नव्हते, कारण त्यांच्यासोबत पत्नी नाहीये. पत्नी शिवाय परमार्थ सफल होत नाहीये किंवा परमार्थ हा फलद्रूप होत नाहीये. म्हणून पत्नीने सुद्धा साथ दिली पाहिजे. पत्नी ज्या ठिकाणी साथ देते त्यावेळी बेचाळीस कुळांचा उद्धार होतो. तिच्याही आणि त्याच्याही दोघांच्याही बेचाळीस कुळांचा उद्धार होतो आणि त्यांच्या पुढच्या सात पिढ्या सुखात नांदतात. त्यांच्या शेजारी पाजारी राहणारे लोक किंवा त्यांच्या वलयात येणारे लोक ते सुद्धा सुखी राहतात. एवढी त्या तपश्चर्येमध्ये ताकद आहे. म्हणून जोडीने साधना केली, कारण लग्न करायचं म्हणजेच त्यांना मुलं होतील, घर संसार चालेल, पुढं मुलं होतील म्हणून लग्न करायचं असं नाहीये. तर भगवंताची पूजा जी विधिवत पूजा असते ती पूजा करताना जर जोडी असेल तर ती भगवंताला प्राप्त होत असते. तुम्हाला माहिती, दशरथ राजाला पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ करायचा होता. मंत्र कुणाला माहिती नव्हते. मग वशिष्ठ महामुनींनी सांगितलं ऋषिशृंगाला घेऊन या. आता ऋषिशृंगाला आणायचं म्हटलं तर ऋषिशृंगा ब्रह्मचारी होता. आता त्याला आणून तरी काय उपयोग आहे? त्याला जर पूजेला बसवलं तर एकटीची पूजा चालणार नाही. म्हणून दशरथ राजाने इंद्राला पत्र पाठवलं आणि देवांचा राजा इंद्र दशरथ राजाच्या घरी आला आणि दशरथ राजाला विचारलं काय सेवा आहे? दशरथ राजाने सांगितलं ऋषिशृंग विरागी आहे, वैराग्यवान आहे, त्याला काही स्त्रीचा लोभ नाहीये, स्त्रीचा मोह नाहीये, स्त्रीची आसक्ती नाहीये, पण त्याला असं भुलवून आणायचं की तो लग्न करायला तयार झाला पाहिजे. इंद्राने सांगितलं ते काम मला चांगलंच जमतं. इंद्राने अप्सरा पाठवल्या आणि त्या अप्सरा ऋषिशृंगाच्या शेजारी जाऊन नृत्य करू लागल्या, गायन करू लागल्या आणि नाचता नाचता त्याला भुलवून त्यांनी आपल्या पाशामध्ये अडकवून थेट अयोध्येत घेऊन आले. अयोध्येमध्ये ऋषिशृंग आणल्यानंतर दशरथ राजाने आपली एक दत्तक कन्या होती, शांता नाव होतं तिचं, शांता नावाची कन्या त्याला दिली. त्याच्यासोबत तिचं लग्न झालं आणि लग्न झाल्यावर त्या जोडीला पुत्र कामेष्टी नावाच्या यज्ञाच्या पूजेला बसवलं. दोघांनी पूजा केली तर ती फलद्रूप होते. म्हणून संसार जसा काळजीने दोघं करता, हा जे कमी पडन पत्नी त्यामध्ये इकडून तिकडून म्हणजे शेजाऱ्यांकडून थोडं आणते, घरातलं थोडं टाकते, नसेल तर धकाधकी करते आणि जपून जपून वापरते. पुरुष माणूस घरामध्ये किराणा आणून देतो आणि पत्नी जपून जपून वापरते. असा काळजीने दोघं संसार करतात. तसाच काळजीने संसार झाल्यानंतर, तुम्हाला सांगितलं नाही, आता आम्ही लग्न झाल्यावर एकाच महिन्यात परिक्रमेला गेलो होतो, मग आता तुम्हाला सांगतच बसू का? एवढी खडतर साधना आमच्या तरुणपणात भगवंताने करून घेतले. मग तुम्ही सगळे तसं करू शकत नाही किंवा करूच नका तसं. मग तुमचा संसार सगळा झाल्यानंतर मग तुम्ही परमार्थ करा. पण जोडीने केलं तर भगवंताला ते मान्य होतं आणि भगवंतापर्यंत पोहोचतं, भगवंत त्याने प्रसन्न होतात. म्हणून या ठिकाणी या जोडीने परिक्रमा केलेली आहे. ती जोडी म्हणजे श्री चक्रधर गुलाबराव कदम आणि सौ सुनीता चक्रधर कदम यांनी जी परिक्रमा केलेली आहे ते परिक्रमा म्हणजे वीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला त्यांची पायी नर्मदा परिक्रमा चालू झाली आणि मला वाटतं पाच एप्रिल पाच एप्रिलला नर्मदा परिक्रमा पूर्ण झाली. म्हणजे एकशे पाच दिवसामध्ये त्यांची नर्मदा परिक्रमा पूर्ण झाली. असं काही टार्गेट करावं लागत नाही. बऱ्याच लोकांचं टार्गेट असतं एकशे आठ दिवसात पूर्ण करायचे. हा तुम्हाला तिथून आल्यानंतर महत्वाची काही कामं घरी असतील तर तुम्ही टार्गेट करू शकता, पण घरीही काही काम नाहीये, असंही थोडं हळूहळू चाललं किंवा कमी किलोमीटर चाललं तर एखादा महिना वाढेल, ह्याच्यापेक्षा काय होणार आहे. म्हणून साधना करत असताना एकतर संकल्प महत्वाचा आहे. तुम्ही जर संकल्प केलेला असेल की मला एकशे आठ दिवसात पूर्ण करायची तर तुम्हाला तेवढ्या दिवसात करावी लागणार आहे. पण संकल्प नसेल तर टार्गेट करू नका. आणि साधनेमध्ये टार्गेट लागत नाही, संकल्प महत्व आहे. म्हणून अशी खडतर साधना की रोज कोणकोणते प्रसंग आले असतील, एकशे पाच दिवस घराच्या बाहेर काढायचे आहेत. आपल्याला एक दिवस कुठं बाहेर जायचं म्हटलं, कोणाच्या लग्नाला जायचं म्हटलं तरी सुद्धा म्हणतात कोणतं पाणी घ्यावं, तिथं फिल्टर पाणी भेटेल का, त्या जारमध्ये थंड असेलच का, का आपल्या घरूनच बाटल्या न्यायच्या, मग तिथलं जेवण चांगलं असेल का, जास्त तेलकट असेल का, का घरची भाकरी बांधून न्यायची, इतका विचार आपण करतो. इथे तर तीन महिन्यापेक्षा जास्त दिवस म्हणजे साडेतीन महिने, एकशे पाच दिवस म्हणजे, आणि साडेतीन महिन्यामध्ये कोणते प्रसंग आले नसतील. नर्मदा परिक्रमा म्हणजे असं आहे, तिथे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तीनही ऋतूंचं अनुभव त्या ठिकाणी भेटतो. तिथं थंडी खूप लागते, ऊनही लागतं दिवसभर आणि कधी कधी पाऊस सुद्धा येतो. एवढं हे तर सगळं आहेच आहे, पण तुम्हाला मगाशी सांगितलं की कुणी रोज एखाद्या दिवशी चांगलंही बोलेल आणि कुणी हकलून सुद्धा देतं, मग ते सुद्धा सहन करावं लागतं. एखाद्या दिवशी उघड्यावर सुद्धा झोपायची वेळ येते, ते सुद्धा त्याचा सुद्धा स्वीकार आनंदानेच करावा लागतो. मान अपमान सगळं विसरून जावं लागतं, सगळं सोडून द्यावं लागतं. मी केलं हे सुद्धा सोडावं लागतं, मी करतो हे सुद्धा सोडावं लागतं. ती करेल तेच खरं आहे एवढंच मानावं लागतं. त्याला नर्मदा परिक्रमा म्हणतात. म्हणून तीन वर्ष तीन महिने तेरा दिवस एवढा वेळ प्रत्येक जण देऊ शकत नाहीये, कारण घरी सुद्धा काही जबाबदाऱ्या असतात. म्हणून तर कमी वेळेमध्ये अशी पायी प्रदक्षिणा या जोडप्यांनी, कारण खूप खूप त्यांना द्यावे तेवढे धन्यता कमीच आहे. कारण नर्मदा परिक्रमा करणारा त्याचं दर्शन होणं किंवा तो आपल्या घरी येणं हे आपल्यासाठी खूप पुण्याची आणि खूप भाग्याची गोष्ट असते. ह्या सगळ्या गोष्टी घडण्यासाठी आपल्याला सुद्धा हजारो जन्माचं पुण्य आपल्याकडे असावं लागतं.